नाशिक शहरातील पंचवटी भागात पेठ रोडवरील एरंडवाडी परिसरात एका मंदिराजवळ गोणीत 5 ते 6 मानवी कवट्या आणि हाडं आढळून आल्यानं खळबळ उडाली असून सदर मानवी कवट्या असलेली गोणी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. मंदिराजवळ गोणीत आढळलेल्या मानवी कवट्या कोणी आणल्या आणि कुठून आणल्या तर कशासाठी आणल्या याबाबत पंचवटीत उलटसुलट चर्चा सुरू सुरू होती. तर कोणीतरी अघोरी विद्या करण्यासाठी हे आणले असावे असा संशय व्यक्त केला जातोय. भरवस्तीत आढळलेल्या मानवी कवट्यांमुळे वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलंय. याबाबत पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या मानवी हाडे आणि कवट्या खऱ्या नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मात्र यामागचा सूत्रधार आणि त्याचं कारण अद्यापपर्यंत गुलदस्त्यात आहे. पोलिसांनी हे सर्व ताब्यात घेत मंदिराच्या पुजाऱ्याला आणि इतर नागरिकांना तपासणीसाठी बोलावून घेत अधिक माहिती घेतली असता ही मानवी हाडे आणि कवट्या प्लास्टिकच्या असल्याचं समजतं. मात्र मंदिराजवळ हे सर्व गोणीत कोणी ठेवले किंवा कोणी आणल्या हे मात्र परिसरातील नागरिकांकडे पोलिसांकडून चौकशी सुरू असून तपास पूर्ण झाल्यानंतर नेमका काय प्रकार होता हे कळू शकेल. पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहेत.
दिनांक 14/6/24 रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे, तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या, मानवी कवट्या टाईप जे असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोणा कायदा 2003च्या कलम 3 अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत.
अटक केलेली
त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता.
हो.
प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.